असा एखादा दिवस प्रत्येकाच्याच आयुष्यात कधी ना कधी येतो म्हणजे येतोच. अशा दिवशी काहीच मनासारखं होत नाही. सगळं काही मनाविरुद्ध आणि कल्पनातीत घडत असतं. अशा वेळी निराश व्हायचं नाही, तर या 7 गोष्टी लक्षात ठेवायच्या, मनात घोळवायच्या आणि अशाच अडचणीत आणणाऱ्या दिवसानंतरही पुन्हा आयुष्यावर स्वार व्हायचं. तर जाणून घेऊया त्या 7 गोष्टी कोणत्या. 1. तुम्ही अजूनही जिवंत आहात हे लक्षात ठेवा. जोपर्यंत श्वासात श्वास सुरू आहे तोपर्यंत हार मानायची नाही हे मनाशी पक्कं करा. तुम्ही आलेल्या संकटावर मात करू शकता आणि त्यासाठी काही ना काही मार्ग तुम्ही विचार करून काढू शकता. तुमच्यावर संकटं ढीग आले असतील, पण तुम्ही अद्याप जिवंत आहात. 2. याहूनही वाईट झालं असतं ही सुद्धा शक्यता मनात आणा आणि मग विचार करा. समजा आपल्याबरोबर त्या दिवशी जे झालं त्याहूनही आणखीन काही वाईट झालं असतं, मग आपण काय केलं असतं हा विचार करून पहा. म्हणजे जाणवेल तुमच्याजवळ जे जे होतं ते सुद्धा काही कमी नव्हतं. कधीकधी आपल्याला ज्या गोष्टी नेहमी सहज मिळतात, विशेषतः अमूर्त गोष्टी, त्याची आपल्याला किंमतच राहत नाही आणि जेव्हा त्या मिळत नाहीत तेव्हा जाणवतं, अरे आपण काय हरवलं ते. त्यामुळेच वाईटातूनही चांगलं शोधा आणि त्या चांगल्याचा आनंद मनाला घेऊ द्या. 3. तुमची खरी क्षमता तर तुम्हाला या वाईट दिवसाने दाखवली असा विश्वास मनात बाळगा. चांगले दिवस असतात तेव्हा माणूस सुखात राहतो, जीवनाचा उपभोग घेतो, पण खरं जीवन तर त्याला तेव्हा गवसतं जेव्हा तो त्या जीवनात खरा संघर्ष करून मग तगतो. हा संघर्षच माणसाला घडवतो. त्यामुळे नेहमी असा विचार करा की वाईट दिवसांनीच तर आपल्याला घडवलं. 4. उद्याची सकाळ निश्चितच वेगळी असेल. आज जे झालं ते झालं, पण उद्याची सकाळ निश्चितच आजच्या दिवसापेक्षा वेगळी असेल आणि ती माझ्या मनासारखी आनंदाचे क्षण भरभरून देणारी असेल. नवा दिवस आनंदाने भरलेला असेल असं स्वतःला समजवा. इतकंच नाही तर उद्या सकाळी माझ्याकडे इतरांना सांगण्यासाठी माझी स्वतःची आजच्या उदास दिवसाची आणि संघर्षाची एक जबरदस्त कहाणीही असेल याचाही आनंद मनात बाळगा. 5. संकट काळात तुमच्या पाठीशी कोण उभं होतं त्यांची दखल घ्या, जाण ठेवा. जेव्हा तुमच्यावर संकट आलं तेव्हा तुमच्याबरोबर कोण उभं राहिलं त्यांची दखल घ्या, कारण हीच माणसं तुमची खरी कुटुंब आणि मित्र आहेत. हे नसते तर तुम्ही संकटावर एकट्याने मात करू शकलाच नसता, हे लक्षात ठेवा. 6. वाईटातून नेहमी चांगलं होत असतं. सगळं काही वाईट घडत असलं, चुकीच्या दिशेने चाललेलं असलं तरीही त्यातूनच पुन्हा काहीतरी चांगलं होणार. हा प्रकृतीचा नियम आहे. जिथे घट झाली तिथे भर होतेच आणि जिथे भर असते तिथे घट होतेच. 7. तुमच्या कथेचे हिरो तुम्हीच असता. आपलं जीवन ही एक कहाणी असते. टीव्हीवर किंवा चित्रपटात तुम्ही जशी कथा बघता आणि त्यात कथेचा एक नायक असतो, तसंच तुमच्या जीवनाच्या कथेचे नायक तुम्ही स्वतःच आहात.
आणि ज्याप्रमाणे नायकाला संपूर्ण चित्रपटात कडू गोड प्रसंगांना सामोरे जावे लागते, त्याप्रमाणे तुम्हालाही काही कटू गोड प्रसंगांना जीवनात सामोरे जावं लागलं आहे. पण खरा हिरो तोच असतो जो अडचणीतूनही पुन्हा उभा राहतो. आणि तुमच्यावर जर अडचणी आल्या असतील तर लक्षात ठेवा, तुम्ही त्यातूनही नायकाप्रमाणे चमकणार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.